रणनीती या सभेमधून सातत्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे आणि ओबीसी मराठा समाज वाद आहे, तो अद्यापही काय?
नाही, आपण पाहतो आहोत की सातत्यानं जे आहे म्हणजे कुणबीचे ते सर्टिफिकेट जे आहेत, काही काही ठिकाणी जर आपण पाहतो की फार चुकीच्या पद्धतीनं सुद्धा जे आहेत दाखले सापडतात आणि त्याची नोंद पण म्हणजे जैन, लिंगायत, सुतार, अगदी माळी समाज यांचे सुद्धा दाखले कुणबी म्हणून सापडत आहेत. त्यामुळं हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आता मग कुणाकुणाला असे कुणबी दाखले देणार आहेत आणि ओबीसीमध्ये आपण घेणार आहोत. हा एक भाग. आणि दुसरा म्हणजे हळूहळू हळू त्या समोरून ज्या मागण्या वाढत चालल्या, तर त्यांचं म्हणणं आहे की संपूर्ण मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण द्या. तर याच्या विरुद्ध आम्ही बोलणारच ना, कारण 4 ओबीसी आयोगांनी आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा ते नाकारलेलं आहे. तिथे आता यांची मागणी आहे की संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्या. अर्थात मला हे माहिती आहे की अख्खा मराठा समाज काही या मागणीच्या पाठीमागे नाही आहे, परंतु काही नवनिर्मित नेते जे आहेत ते असे एक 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 मागणी वाढवत आहेत. आणि मग आम्ही जर गप्प बसलो तर मग सगळ्यांना असं वाटेल की बा ठीक आहे, आम्हाला सुद्धा हे मान्य आहे, त्यामुळे आम्हाला विरोध तर करावाच लागेल. ज्या चुकीच्या गोष्टी असतील त्याचा विरोध आम्ही करणार.
काल मागासवर्ग आयोगाची बैठक झाली, एक नियमावली तयार केली त्यांनी केली. जर तुमच्या महिला कुंकू लावत असतील किंवा असे विविध प्रश्न जे आहेत ते उपस्थित या प्रश्नावलीत त्यांनी केले.
तर काय त्यांना सांगणार की अलीकडच्या काळामध्ये जे आहे पूर्वीच्या कुंकू लावण्याच्या पद्धती आता टिकलीवर आल्यात, इतर काय गोष्टी आहेत. आता मी त्याच्यावर अधिक काही बोलणार नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की 15 दिवसामध्ये हे जर सगळं सर्वेक्षण एवढं होऊ शकतं आहे तर सर्वच महाराष्ट्रामध्ये जाती जनगणना करा ना. हे जर 15 दिवसात होईल तर ते 2-2.5 महिन्यामध्ये पूर्ण होईल आणि कायमचा हा प्रश्न जो आहे हा संपेल. त्याच्यामध्ये प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीनं जे बोलतो की आम्ही एवढे टक्के आहोत, आम्ही एवढे टक्के आहोत, आम्ही एवढे टक्के आहोत. आता याच्यामध्ये 1931चा जो इंग्रजांचा जी जनगणना आहे त्या जनगणनेप्रमाणे 54% OBC आहे. मंडल आयोगाने सुद्धा ते मान्य केलेलं आहे आणि त्याच्या अर्ध आरक्षण आम्हाला 27% मिळालेलं आहे. आता पलीकडचे लोक जे आहेत, काही नेते तेव्हाचे सगळं आकडे जे आहेत फुगवून सांगतात आणि मग आमचं म्हणणं आहे की एकदाच जे आहे कोण किती आहे हे ठरलं पाहिजे, त्याच्यासाठी जाती गणना करा.
भुजबळ साहेब, मराठवाड्यातून एक माहिती अशी समोर आलेली आहे की 1986 पासून ते 2023 पर्यंत फक्त मराठवाड्यात जे काही सर्वेक्षण झालेलं आहे यामध्ये फक्त 142 जणांनाच मराठा कुणबी प्रमाणपत्र आहे ते मिळालेलं आहे. कुठेतरी मराठवाड्यातच ही संख्या कमी असलेली पाहायला मिळते.
मला काय त्याची काही कल्पना नाही. आता ही शिंदे समिती काम तर करतेच आहे. ते म्हणतात 2 कोटी 3 कोटी कागदपत्र तपासलेले आहेत, मग कमी असतील जास्त असतील, कागदपत्रांना त्यांना जे काही पुरावे सापडले असतील त्याप्रमाणे त्यांना करावं लागेल
शिंदे
तर
आणि ते बरोबर करावं एवढंच आमचं म्हणणं आहे.
समितीला शिंदे
कारण अनेक तक्रारी या बाबतीत येत आहेत आणि त्याविरुद्ध लोक कोर्टामध्ये जातील.
मुंबईत आम्हाला येण्यापासून जर रोखलं, मुंबईत आम्हाला येण्यापासून जर रोखलं
4.5 लाख रुपये शिंदे समितीला,
ते ठीक आहे, आम्ही त्याच्यावर काय
तर दूध आणि भाजीपाला आम्ही बंद करू अशा पद्धतीचं इशारा जो आहे.
ठीक आहे, आम्ही त्याच्यावर मला त्याच्यावर काय बोलायचं म्हणजे होम डिपार्टमेंट वगैरे बघेन काय करायचं.
शिंदे समितीचे जी
भुजबळ साहेब,
20 तारखेला जे आंदोलन होणार आहे
लोक आहेत त्यांना 4.5 लाख रुपये महिना आणि इतर खर्च जे आहेत ते देण्याचा सरकारने घोषित
शिंदे समिती जी आहे त्यांचे अध्यक्ष आणि इतर जे सदस्य आहेत त्यांना 4.5 लाख रुपये आणि 4 लाख रुपये पगार दिला जाणार आहे महिन्याला आणि त्याचबरोबर त्यांचा जो काही दौरा असणार आहे, विमान प्रवास असणार आहे, त्याचा सगळा खर्च सरकार करणार आहे.
दौरे. हा,
कुठेतरी जनतेच्या तिजोरीतून हा सगळा पैसा खर्च केला जातो असं विरोधकांचं म्हणणं.
आता जे निर्णय घेत आहेत त्यांना हे विचारलं पाहिजे की आतापर्यंत जे आयोग निर्माण झाले त्यांना याच्या 1% सुद्धा पैसे मिळत नव्हते किंवा त्यांचा मोबदला मिळत नव्हता, परंतु ठीक आहे, आता हे देत आहेत, काम करतात, करू द्या त्यांना,
तर भुजबळ साहेब, कॅबिनेटमध्ये हे सगळे निर्णय होतात, तुम्ही सुद्धा कॅबिनेटमध्ये
मुख्यमंत्री म्हटले की मी अजून 8 महिने मुख्यमंत्री राहणार आहे आणि अजून त्याच्यावरती निकाल येणं अपेक्षित आहे.
राहतील ते, तिथं म्हणतायत तर राहतील.
सर,
8 महिने.
20 तारखेला जे आंदोलन,
8 महिने काय म्हणजे पुढे पण माहीत नाही मला, 8 महिने काय पुढे पण राहू शकतात. असं आहे की हे 3 पक्षाचं सरकार आहे, निवडणुकांनंतर जे आहे त्या पक्षाचे जे आहे जे सर्वश्रेष्ठ नेते आहे, सर्वश्रेष्ठ नेते ते बघतील आणि ठरवतील.
सर, महायुतीची
20 तारखेला जे आंदोलन होणार आहे, 20 तारखेला जे आंदोलन आहे त्यासाठी
कॅबिनेटमध्ये तुमचं ऐकलं जात नाही,
पुढे
महायुती जरा
कॅबिनेटमध्ये सातत्याने तुम्ही जी भूमिका मांडताय,
मराठा OBC दोघांनी पत्र पाठवलेले,
दोघांनी काय काय चाललंय, दोघा दोघांनी मला विचारलं मी काय सांगू आता.
म्हणजे.
त्यांनी पत्र पाठवले, त्यांच्यावर मी चर्चा काय करू, आता पाहतील काय करायचं मी परत परत त्यांच्यावर कशाला
भुजबळ साहेब,
काल
चर्चा.
महायुती.
मागासवर्ग आयोगाची बैठक झाली, अध्यक्ष असतील किंवा इतर पदाधिकारी असतील माहिती देण्यास टाळाटाळ करतायत, बोलत नाहीयेत किंवा दिशाभूल केली जाते का आयोगाकडून?
असं आहे, कितीही काही केलं तरी शेवटी पब्लिक डोमेनमध्ये हे सगळे कागदपत्र येणार, त्यांनी घेतलेले निर्णय लोकांसमोर येणार, त्याच्यामध्ये काही चुका असतील, बरोबर असतील, त्याचा शहानिशा लोक करतील. आणि साहजिकच आहे, आजकाल काय कोणी कोर्टामध्ये जातो आहे, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टामध्ये, आणि छाननी होते आहे. त्याच्यामुळे योग्य प्रकारे जे काय करतील. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायला आमचा विरोध नाही. आमचा विरोध OBC मध्ये त्यांना आरक्षण द्यायचा आमचा विरोध आहे.
भुजबळ साहेब, सातत्याने कॅबिनेटमध्ये
जितेंद्र आव्हाडांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे, जितेंद्र आव्हाडांचं जे स्टेटमेंट आहे त्यावरून जो काही राज्यात वाद निर्माण झाले, आंदोलन होत आहेत, यावर काय नेमकी तुमची प्रतिक्रिया असणार आहे? त्यांनी ज्या पद्धतीने आव्हाडांचं स्टेटमेंट आलं
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा अशी एक म्हण मी ऐकलेली आहे. आणि मला असं वाटतं की राष्ट्रवादी पवार साहेबांचा जो ग्रुप आहे उरला सुरला, तो संपवण्यासाठी इतर पक्षांनी काही करण्याची आता काही गरज आहे असं मला काय वाटत नाही.
परंतु त्यांच्या या
त्यांचे जे काही असे काही सोकाळ जे आहेत नेते आहेत ते तो पक्ष संपवायला पुरेसं आहे.
म्हणजे आता महाविकास आघाडीमध्ये जे काँग्रेस आहे ते आता म्हणते की स्वबळावर लढण्याची भाषा करते.
शरद पवारांचं
तर मी काय ऐकलेलं नाही,
या सगळ्या याच्यावरती रोहित पवारांचं जे स्टेटमेंट आलेलं आहे,
साहेब, काल शिर्डीमध्ये
मी त्याच्यावर उत्तर दिलं ना, तीन तीन वेळा बोललो. आता मी काय त्यांना काय आणखी माहिती.
नाही, जयंत पाटील आणि रोहित पवार मध्ये बोलवर असल्याचं काही चर्चा आहे त्यावर?
हां, चला पुढे चला, नेक्स्ट.
भुजबळ कॅबिनेटमध्ये
साहेब, काल शिर्डीमध्ये पवार साहेबांनी जे भाषण केलं त्या भाषणात ते बोलले का भारतीय जनता पक्ष लोकसभेत सत्तेत येण्याचं सांगतं, मात्र अनेक राज्यात त्यांची सत्ता नाहीये. अशा पद्धतीने बघता त्यांच्या विधानाला?
आता अनेक राज्यात त्यांची सत्ता नाही आहे हे म्हटलं, पण ते अनेक राज्यातले सगळेच पक्ष तुमच्याबरोबर पण नाही आहेत ना. त्यातले अनेक राज्य जे आहेत ते पुन्हा मोदी साहेबांना सपोर्ट करतायत. आणि अलीकडे जे काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये एकतर्फी जवळपास एक तेलंगणा सोडल्या एकतर्फी निर्णय जो आहे मोदी साहेबांच्या बाजूने लागलेले हे विसरता येत नाही.
सर, महायुतीची आज बैठक आहे आणि या काही दिवसांपूर्वी तुम्ही म्हटलं होता की शिंदे गट, अजित पवार गट समसमान जागा
बाकी
जागा वाटपाच्या संदर्भात.
वाटप होणं अपेक्षित आहे, तो मुद्दा असणार आहे.
आता असं आहे की ते बसतील, चर्चा होईल, परंतु ही आमची मागणी आहे, बरोबर आहे किंवा त्यांची सुद्धा काही 40च्या आसपास आमदार आहे, आमचे सुद्धा 40च्या आसपास आमदार आहे. त्यामुळे त्यांना जे काही मिळेल तेवढी मंत्रिपदं मिळतील तेवढी आम्हाला मिळावी. त्यांना जे काही समजा खासदार किंवा त्यांचा काही जागा मिळतील तेवढं आम्हाला मिळावी. त्याचे चूक काय आहे असं मला वाटत नाही आणि त्याप्रमाणे प्रयत्न होतील.
भुजबळ साहेब, कॅबिनेटचा विषय आहे, सातत्याने तुम्ही जी भूमिका मांडताय ती कॅबिनेटमध्ये सुद्धा तुम्ही तुम्हाला मांडू दिली जात नाही असं सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे. खरंच तसे काही आहे का? म्हणजे कॅबिनेटमध्ये तुमच्यामध्ये असे काही वाद होत?
मी माझे विचार जे आहेत हे जे अनेक वेळा म्हणजे कदाचित कॅबिनेटमध्ये सगळी चर्चा होत नाही, कॅबिनेटच्या नंतर जे आहे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, काही मंत्री यांच्यामध्ये मी माझे विचार जे आहे स्पष्टपणे मांडलेले आहे आणि तुमच्याद्वारे ते विचार जे आहेत ते सगळीकडे जातातच आहेत. सगळ्याच गोष्टी ज्या आहेत ते कॅबिनेटमध्ये चर्चा होते अशातला भाग नाही.
काल अजित पवार असेही म्हणाले की आता जे 85 वर्ष वय झाले आहे त्यांनी आता आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि त्यांनी आराम करावा. सातत्याने ते शरद पवार यांना आवाहन करतात आणि तुम्ही जसं मागाशी म्हणाले की त्यांच्याच पक्षातले नेते त्यांचा पक्ष संपवायला सुरुवात केली आहे. अजूनही शरद पवारांनी तुमच्या सोबत यावं किंवा तुम्हाला पाठिंबा द्यावा असं तुम्हाला वाटतं?
आता अजितदादांनीच सांगितलेलं की त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावा. काय अजितदादा आमच्या पक्षाचे प्रमुख आहे, त्यामुळे असं सांगितलं तर ते बरोबर आहे.
तुम्हाला म्हणजे तुम्ही पण अनेक काळ साहेबांसोबत राहिला आहात.
साहेबांसोबत काम केलं.
आनंद आहे ना. अजितदादांनी जी काही भूमिका मांडलेली आहे त्याप्रमाणे पवारसाहेबांनी जर आशीर्वाद दिले अजितदादा पवार गटाला तर सोन्याहून तोड आहे. धन्यवाद.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.